नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा इंटरेस्टिंग असा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इथे मावशी म्हणजेच आई बॅगा घेऊन बाहेर येत आहे. तर शमिका विचारते, हे काय मावशी, तू कुठे चाललीस? तर आई सांगतात, मी आणि काका चाललोय बोरथळला. तर शमिका म्हणते, परत? क्रेझी असं म्हणते, पण का चाललाय? पण आई म्हणतात, अगं शिमगा आहे म्हणून चाललोय. शिमगा? मग what Shimga? आता स्वीटी पण येते तिथे. मग आई म्हणतात, शिमगा म्हणजे होळी. मग तिकडे खूप मोठा सण असतो शिमग्यात. होली आपण तुम्हाला माहिती आहे का, हमारे यहाँ पण होली बहुत बडा त्योहार है. आई वो कोकण में मग खेलते हैं ना रंग? तर आई म्हणतात, खेळतात ना, पण आमच्यात महत्त्वाचं असतं शिमग्याला. म्हणजे आठवडाभर आधीपासून उत्साहाचं वातावरण असतं गावामध्ये. देवांची वेगवेगळी रूपं सजवली जातात, पालख्यांमध्ये ठेवली जातात ती रूपं. मग त्या पालख्यांना घराघरासमोर नाचवल्या जातात. प्रत्येक घरामधली माणसं त्या पालखीमध्ये जोडली जातात. मग सगळ्या पालख्या जोड्या होतात सहाणेवर, म्हणजे गावातले एक ठरवलेलं ठिकाण असतं तिथे अगदी सगळा गाव जमा होतो. मग तिकडे असा होळीचा होम पेटवला जातो. त्यात नवीन लग्न झालेलं जोडपं नारळ अर्पण करतं. लहानपणापासून म्हाताऱ्यांपर्यंत सगळे गोळा होतात. सगळे खूप मजा करत असतात. या निमित्ताने सगळा गाव एकत्र येतो. होळीच्या दिवशी किती पण शिव्या दिल्या तरी चालतात, हो ना मावशी? असं शमिका विचारते. मग आई म्हणतात, नाही काहीतरी काय. मग शमिका विचारते, मग बोंबा का मारतात? तर बिचारी स्वीटी विचारते, बोंबा मतलब? मग शमिका म्हणते, थांब मी दाखवते. आणि शमिकांना वरती चढते आणि बॉ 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 करते. मग आई म्हणतात, आई शमिका काहीतरी काय करत असते. मग आई म्हणतात, अगं कसं असतं ना, मनातले हेवे दावे रुसवे फुगवे सगळं त्या होळीत जळून खाक व्हावेत. आपल्या मनामध्ये कुठल्याही अपप्रवृत्तींना स्थान मिळता कामा नये. सगळ्याचा निचरा व्हावा असा हेतू असतात त्यामागे. निचरा मतलब? अगं म्हणजे कचरा, सगळे वाईट इमोशन कचऱ्यात टाकून द्यायचे, असं इथे शमिका परत सांगते. मग आई म्हणतात, ए वेडाबाई, कचरा नाही ग, निचरा. निचरा म्हणजे मनातनं काढून टाकायचं. मग त्याच्यात शमिका म्हणते, तेच ते सेम आहे सगळं. मावशी मी पण येऊ का? अगं ये की. आई मी मुझे भी आना है असं स्वीटी म्हणते. लास्ट टाईम गेलेलो ना त्यावेळेला काही बघायलाच मिळालं नाही मला. मग आई म्हणतात, खरंच तू पण ये. मग स्वीटी म्हणते, काही एक आयडिया करते, हम घर पे सगळे लोग रहे ना वो बोरथळ जाते, थोडा चेंज भी होगा और कोकण की होली. तर शमिका म्हणते, it's not Holi, it's Shimga, right मावशी? अगं हो तेच ते असं आई म्हणतात. आणि मग स्वीटी म्हणते, कोकणची होळी बघायला मिळेल. आणि मग आई म्हणतात, ए स्वीटी बहुत अच्छा आयडिया आहे तुम्हाला. म्हणजे पूर्वी आम्ही ना मुलांना घेऊन दरवर्षी शिमग्याला जायचो, की कित्येक वर्षात गेलोच नाही आहोत. मला वाटतं शेवटचं आम्ही समीर आणि सीमाच्या लग्नानंतर गेलो होतो. अगं सानूला आम्ही घेऊन कोकणात गेलोच नाही आहेत अजून. आणि तुमचं काय, तुमचं तर लग्न झाल्यानंतर देवीचं दर्शनसुद्धा घ्यायला गेलोच नाही आहे, जायलाच पाहिजे ना, तेही होईल. आणि तुमच्या दोघांच्या हातून ना होळीत नारळसुद्धा वाहूया आपण. असं सगळं आता प्लॅनिंग झालेलं आहे. पुरणपोळीचा नैवेद्य तिथेच करूया काय?
अहो अरे समीर, सीमा, मकरंद सगळे बाहेर या असं आई म्हणतात, जल्दी आओ. आणि मग त्याच्यानंतर बाबा म्हणतात, अहो का गं काय झालं, अहो या ना, ए समीर ये ना. या दोघी बघा काय म्हणतायत, या दोघी म्हणतायत की आपण शिमग्याला बोरथळला जाऊया म्हणून सगळ्यांनीच. काय खरंच बाबा आनंद होतात. आणि आई म्हणतात समीर, मकरंद मी काय म्हणते आपण सगळे जाऊयात ना बोरथळला. काय समीर काय वाटतंय, कित्येक वर्षात गेलो नाही आहेत आपण. मग समीर पण तो हो म्हणजे काय फर्स्ट क्लास प्लॅन आहे म्हणून जाऊच आपण. काय काय मक्या, अरे पण दादा हे असं अचानक मध्येच कुठे? मग अरे बाबा म्हणतात अरे मध्येच कुठे, शिमगा आहे शिमगा, या समीरच्या लग्नानंतर आपण बोरथळला गेलोच नाही आहोत, त्यानिमित्ताने जाऊया ना, असं बाबा पण आता दुजोरा देतात. आणि तेवढ्यात सगळ्या प्लॅनला गालबोट लावणारी आपली सीमा म्हणते नाही नको. आणि मग सगळेजण आता तिच्याकडे बघायला लागतात. समीर विचारतो काय आहे सीमा, चल ना. तर सीमा म्हणते तुमची गोष्ट वेगळी आहे, मला जॉब आहे असं म्हणून सांगते. आणि मग आई बघा कशा बघतात सीमाकडे. आणि सीमा म्हणते सुट्टी नाही आहे म्हणून मुद्दामून आता ती समीरला टॉन्ट मारते. तर बाबा म्हणतात अगं सीमा एक दिवस घे ना सुट्टी असं म्हणून रिक्वेस्ट करतात. मग आई पण म्हणतात चल ना सीमा, खरंच खूप मजा येईल, तू घरात एकटीच राहिलीस तर आम्हाला किती वाईट वाटेल, चल ना. मग सीमा म्हणते लगेच आई एवढं सोपं नाही आहे ते, एक दिवस जरी सुट्टी घेतली ना तरी पैसे कट होतात आमचे, आणि मग पैसे कोण देणार असं विचारते. बाबा म्हणतात मी देतो ना, अरे आज कितीतरी वर्षांनी माझं सगळं कुटुंब बोरथळला जातोय, चल सीमा, अरे एकत्र सण साजरा करूया यावर्षी शिमगा. आणि असं सगळे परत बाबा आपल्या फुल मोडमध्ये ऑन झालेले आहेत. चलो तो फिर जल्दी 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 पॅकिंग करते असं तर स्वीटी पण म्हणते. आणि म्हणते तेवढ्यात मकरंद म्हणतो, मकरंद मला म्हणतो नाही यायचं कुठे असं म्हणून आता मकरंद म्हणतो. आणि मग आई म्हणतात काय रे मकरंद काही प्रॉब्लेम आहे का? तर लगेच समीर म्हणतो काही नाही काही नाही, हे नेहमीचं, साहेबांना गर्दीत जायला भीती वाटते ना. ए मक्या, पण एक लक्षात घ्या, लग्न झाल्यानंतर आपल्या बायकोला लगेच गावी घेऊन जायचं हे शास्त्र असतं, जे तू केलेलं नाही आहेस. मग आई पण म्हणतात अगदी बरोबर आहे तुझं, मकरंद यायलाच हवं तुला, चल चल चल. मग बाबा म्हणतात चला चला चला, ठरलं तर मग मी भाऊला फोन करून सांगतो की आम्ही सगळे येतोय बोरथळला शिमग्यासाठी असं म्हणून. आणि आता सगळे हॅप्पी मोडमध्ये आहेत बरं का, ऑन झालेले आहेत. सीमाचं तोंड पडलंय पण ठीक आहे, बघूया आता पुढे. बाबा म्हणतात ए समीर मोठी गाडी करावी लागेल आपल्याला. तर समीर म्हणतो तुम्ही कशाला काळजी करताय, मी करतो त्याला फोन, चला चला तुम्ही बॅगा भरायला घ्या. ए शमिका सगळ्यात आधी तू जा बाळा, कारण तुला खूप वेळ लागतो हां आवरायला असं म्हणून शमिकाला तेवढ्यात बोलून घेतो. आणि मग त्याच्यानंतर काय सानू असं म्हणतं. मग सानू विचारते आपण कुठे चाललो आजोबा? तर आजोबा म्हणतात आपण बोरथळला चाललो, चला चला आवरा बॅग भरा चला चला असं म्हणत आता सगळेजण इथे पॅकिंग करायला जात आहेत. आणि सानू पण खुश झाली बरं का बोरथळला जाणार म्हणून, म्हणजे नवीन ठिकाण बघायला मिळणार म्हणून. बघू आता काय काय पुढे तिथे जाऊन मजा मस्ती बघायला मिळणार आहे, नेमकं काय काय होणार आहे ते. तर समीर इथे सीमाला म्हणत असतो की आपण म्हणजे तू या ज्या दोन साड्या घेतल्या आहेत, तू या दोन साड्यात खूप छान दिसतेस.
बरं मला सांग, मी माझा हा कुर्ता घेऊ का? तुझी ती साडी कुठे आहे वगैरे असे, मी तुला घेतली होती, तू ती हे बघ ती अशी, म्हणजे तू कधी नेसलीच नाहीस ती, तू म्हणतो ती स्पेशल ओकेजनला नेसते वगैरे. आणि असं सगळं बोलणं चालू आहे. आणि मग समीर हसतो स्वतःच, अरे असं काय करते, किल्लेदारांची मोठी सून इतक्या दिवसांनी बोरथळला चालले, कशी दिसायला पाहिजे माझी बायको, हा म्हणजे असे दागिने बिगिने घालून मस्त सोनं नाणं हा चकचकीत दिसली पाहिजे की नाही, असं म्हणून जरा समीर तिला बोलायचा प्रयत्न करत असतो. अरे असं काय करते, एन्जॉय करायचं आहे शिमगा तिथे, असं तोंड नको ना पाडू, असं म्हणून समीर सांगतो परत तिला. आणि सीमा म्हणते एन्जॉय, ही काय हॉलिडे ट्रिप आहे का एन्जॉय करायला? तर समीर म्हणतो असं काय करतेस ग सीमा, आधी म्हणत होतीस आपण कुठे जात नाही जात नाही म्हणून, आता जातोय तर खुश राहा ना. हेवी साड्या आणि दागिने घालून कोणी हॉलिडे ट्रिपला जातं का, तेही भर उन्हात? अरे तिकडे किती चिकचिक असते माहिती आहे ना तुला, त्यात त्या घरात AC नाही. अगं सनस्क्रीन घे बरोबर, तेवढे सगळे क्रीम्स आहेत बरोबर, त्या सगळ्या क्रीम्स घे बरोबर. आणि काय एवढं 2 दिवसाचा तर प्रश्न आहे. आणि तुझं राहू दे, ते सानूचं घे, हा ही बाहुली ही महत्त्वाची आहे, ही घे. मग सीमा ओरडून म्हणते घेते रे बाबा असं म्हणून. अरे कशाला चिडचिड करते सीमा, स्वतःच म्हणत होतीस आपण कधी जात नाही जात नाही, आता आनंदाने जाऊया ना, जातोय तर आनंद. बाबा कसे बोलले ऐकलंस ना तू, असं म्हणून आता सीमा परत म्हणते आणि म्हणते मुद्दाम बोललेत की मी पैसे देतो म्हणून. आणि सीमा तोंड वाकडं करते आणि समीर म्हणतो म्हणजे, तर सीमा म्हणते म्हणजे सगळ्यांसमोर आपल्याला खिजवायला. समीर म्हणतो काय बोलते सीमा, तू जर त्यांना म्हणालीस की मी जर एक दिवस ऑफिसला नाही गेले तर ते पैसे कोण देणार, मग ते म्हणाले मी देतो म्हणून. तुझा प्रॉब्लेम काय नेमका, पैसे मिळाले तरी प्रॉब्लेम आहे, पैसे नाही मिळाले तरी प्रॉब्लेम आहे. तर सीमा म्हणते तू काहीही बोलले ना की तुला बरोबरच वाटतं, मुद्दाम त्यांनी सगळ्यांनी जायचं ठरवलं म्हणजे का, कारण आपल्याला आपण लाचर दिसावं म्हणून. तर सीमाचं हे बोलणं ऐकून समीर म्हणतोय बाबा तसे नाही आहेत ग, या सीमाला ना भारी म्हणजे खोट काढायची सवयच खूप छान लागले, बघूया आता पुढे काय काय करते ही. तर इकडे मकरंदच्या डोक्यात वेगळेच विचार चाललेत बरं का प्रेक्षकांनो. मकरंद बॅग भरतोय आणि म्हणतोय एका अर्थी जातोय ते बरंच आहे, बोरथळला जाऊन कितीतरी वर्ष झालेत, तेव्हा मी कॉलेजला होतो तेव्हा काही कळत नव्हतं तेव्हा जास्ती, पण आता तिथलं घर जागा ह्या सगळ्या गोष्टी नीट बघून ठेवायला पाहिजेत. शेवटी वडिलोपार्जित प्रॉपर्टी आहे ती, माझाही हक्क आहे त्यावर. बाबा असं सगळं जर समीर दादाला देत सुटले तर माझ्यासाठी काहीच राहणार नाही. त्यामुळे आता यावेळी जातोय ना तर सगळं बोरथळचं प्रॉपर्टीची सगळी माहिती करून घेतली पाहिजे वगैरे असे त्याच्या मनात विचार चाललेत. बघूया आता काय करणार आहे हा मकरंद ते. आता स्वीटी आले तिथे, अरे मकरंद तुमने पैकिंग शुरू भी कर दी, सुनो ना मुझे बताओ ना मैं क्या लूँ, ड्रेस लूँ या साड़ी? मग ती म्हणते मुझे लगता है साड़ी ठीक रहेगी, अब मैं किलेदार खानदान की बहू जो हूँ, असं म्हणून स्वतःच खुश होते आणि असते आणि मकरंद किल्लेदारची पत्नी, और वो ठुशी भी लेती हूँ मेरे साथ. मकरंद शिमगा बहुत बड़ा त्यौहार होता है ना, आई बता रही थी बड़ा मज़ा आएगा, हम दोनों ना शादी के बाद पहली बार तुम्हारे गाव जा रहे हैं. आता तू जरा बडबड बंद करतेस का तुझी, असं म्हणून मकरंद ओरडतोय.
आणि पुढे म्हणतो, मी बोरथळला माझ्या फॅमिलीसोबत जातोय, तुझ्यासोबत नाही, असं म्हणून. बिचारी स्वीटी. आणि मकरंद पुढे म्हणतो, तू ये किंवा नको येऊस, मला काहीही फरक पडत नाही. तर स्वीटी म्हणते, क्या? मग त्याच्यात मकरंद, मग तुम ऐसे क्यों कह रहे हो मकरंद? अरे बापरे, असं म्हणत मकरंद परत म्हणतो, तुला तर अवॉर्ड दिलं पाहिजे अभिनयासाठी, असं कुचकेपणा म्हणतो. कमाल नाटक करतेस तू, तुला चांगलं माहिती आहे की मला तुझ्यासोबत कुठेही येण्यात काडीचा इंटरेस्ट नाही आहे, त्यामुळे काहीतरी फालतू निमित्त काढून माझ्याशी बोलायचं निमित्त करू नकोस. मकरंद पर अगं तू गप्प बसणार नाही आहेस का, असं मकरंद विचारतो तिला. म्हणतो, अरे देवा, हे बघ, सॉरी सॉरी, हे बघ तू एक काम कर, तू हवं तेवढी बडबड कर, तुझी बडबड तू सुरू ठेव, मी नाही डिस्टर्ब करत तुला, असं म्हणतो. आणि स्वतःच तिथनं अरे बापरे असं म्हणत ना स्वतःच निघून जातो. बिचारी स्वीटी तिथेच उभी राहते, काय काय स्वप्न बघतीये, पण काय होणार पुढे देव जाणे. ह्यांचं एक जे काही गुपित आहे ना ते लवकर उघडं झालं पाहिजे. तर सीमा समीरला कशी म्हणते बघा, कसे तुझे बाबा मकरंदच्या लग्नाच्या वेळी सतत तुझ्या मागे कामं लावली, त्यामुळे तुझी नोकरी गेली, हे सोयीस्करपणे विसरलेत ते, असं म्हणून सांगतो. आणि या नवीन नोकरीसाठी 5 लाख रुपये देताना किती खचखच केली त्यांनी, आणि तोच राग त्यांच्या मनात आहे, म्हणून हा सगळा पैशांचा मान दाखवतायत ते आपल्याला. तू भोळा आहेस रे, पण मला सगळं समजतं. समीर म्हणतो, तू वाटेल ते बोलू नको सीमा. तर लगेच सीमा म्हणते, तू फक्त माझ्यावर ओरड, सतत आपला अपमान जर होणार असेल ना असा जर, तर तुमचं तुम्ही जा, मला नाही यायचं. मग लगेच समीर म्हणतो, सीमा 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 प्लीज ना, आईबाबांनी एवढं केलं आहे ना आपल्यासाठी, मी म्हणतो एकदाच एकदाच त्यांना हवं तसं आपण वागूया ना प्लीज, असं म्हणून रिक्वेस्ट करतो. कसं वाटेल ते, बाकी सगळे गेले, तू एकटीच इथे राहिलेस, कसा विचार करतील, काय विचार करतील. हेच हेच म्हणते मी, त्यांनी आपल्याला पैसे दिलेत म्हटल्यावर ना आपण त्यांचे मिंदे झालो असं वाटतंय त्यांना. आणि आता समीर लगेच काय करतो बघा प्रेक्षकांनो, सीमा मी हात जोडतो तुझ्यासमोर, कृपा करून आमच्याबरोबर चल ग प्लीज, I request you, एवढं सगळं असं म्हणतो हात जोडून. आणि मग सीमा म्हणते, आता तू एवढी रिक्वेस्ट करतोय तर येईन मी, पण तू मला हॉलिडे प्रॉमिस केलं आहेस हे लक्षात आहे ना तुझ्या, तिकडे जाऊन जर आईने मला कामं लावली तर? लगेच समीर म्हणतो, नको करूस मामं, सिम्पल आहे, नाही करायची कामं, आणि मग ब्रश घेतो मी आपल्या, असं म्हणत समीर निघून जातो. आणि सीमा बघा कशी तिथे बसली आहे, कामच नाही करणार मी काही, माझी माझीच एन्जॉय करणार मी, असं म्हणते तिकडे आणि करते. आता बघू खरं ही कामं करत नाही का खरोखर कामं करायला लागतात तिला, काय काय होतं बघूया आता. अरे चला आता लवकर असं आई म्हणतायत. आणि मकरंद आलाय तिकडे, तर बाबा म्हणतात, अरे गाडी आली नाही अजून, त्या समीरने फोन केला होता ना गाडीवाल्याला, मकरंद जरा जाऊन बघ. तर आता मकरंदसुद्धा बघतोय जाऊन गाडी आले का नाही ते. आता स्वीटी आली आहे बॅग घेऊन आणि मग काय म्हणतात, स्वीटी बरं झालं मला आठवलं, अगं तिकडे ना देवघरामध्ये ना लाल फडक्यात गुंडाळलेला एक नारळ आहे, नारळ? कोणचा नारळ? अगं तुमच्या लग्नाच्या वेळेला गुरुजींनी दिला होता, शकुनाचा नारळ असतो तो. नारळ देवासमोर जाऊन ठेवायचा आणि तुम्ही दोघांनी नमस्कार करायचा आणि तो नारळ परत आणून देवघरात ठेवायचा, कळलं? परत पहिलं तो नारळ घेऊन ये आणि न विसरता घेऊन ये, तुझ्या पर्समध्ये ठेव, असा ताईंनी सांगितलं. आणि मकरंदला आई थांबवतायत आणि काय सांगतायत बघा हा मकरंदला सुद्धा. मकरंद सांगतो की आई गाडी आलेली आहे. तर आई सांगतात, मकरंद हे बघ मी काय सांगते ते ऐक. स्वीटीला तो मी शकुनाचा नारळ घ्यायला सांगितला आहे, बरोबर तुमच्या लग्नात गुरुजींनी दिलेला आहे तो, तिथे तो देवासमोर ठेवायचा आहे, देवाचा आशीर्वाद घ्यायचा आहे दोघांनी मिळून, कळलं? हां ठीक आहे, हां ठीक आहे, ठीक आहे. काय करतोयस मकरंद, नीट ऐकून घे मी काय सांगते ते. अरे पहिल्यांदा तुझ्या बायकोला तू घेऊन झालायस घरी, तिकडे अशा बऱ्याच गोष्टी आहेत त्या तिला कळणार नाहीत, बावरून जाईल ती. तू सोबत असलास की सगळं तिला बरं वाटेल, सोपं वाटेल, तिची साथ सोडू नकोस. तर हो आई कळलं. तोपर्यंत बाबा पण येत आहेत, चला चला गाडी आली का रे, स्वीटी तो नारळ घेऊन येते. मकरंद सांगतो हो गाडी आली, चला चला लवकर चला चला, समीर सीमा शमिका चला आता, असं म्हणून सगळे सांगतात, चला चला. समीर पण येतो बॅगा घेऊन तिकडनं. आणि मग ही एवढी गाव मी घेतो, ही एवढी जड अशी बॅग चालू आहे त्याच्या मनामध्ये, कारण बॅग त्याला उचलतच नाही आईची. आईने काय भरलं एवढं त्याला प्रश्न पडलेला आहे, तरी तो असं ओढत ओढत घेऊन जातोय आपला, मजा येते मकरांना. आणि आता चला आई तुळशीला नमस्कार करतात आणि म्हणतात, तुळशी माते सगळ्यांना घेऊन चालले मी बोरतळा, घर तुझ्या भरवशावर ठेवून जाते मी, माझ्या घराकडे लक्ष ठेव गं, असं म्हणून वगैरे सांगतात. आणि दरवाजाजवळ जातात. तोपर्यंत समीर येतोय तिकडे आणि म्हणतो, आई हे काय आहे, एका दिवसासाठी एवढं सामान काय भरलेस यात? अरे काय आहे म्हणजे कपडे आहेत, एवढ्या सगळ्यांसाठीचा पुरणपोळीचा नैवेद्य करायचा आहे, त्याची तयारी आहे, आणि प्रवासात खायला चिवडा, लाडू, शकल्या, शंकरपाळ्या सगळंच आहे. समीर म्हणतो एवढं? तर आई म्हणतात अरे तुलाच लागतं प्रवासात खायला काहीतरी, परत येईपर्यंत सगळं संपलं असेल ते. तर समीर हसतो आणि चला म्हणतो. तर यांचं हे बोलणं ऐकून सीमा बघा तोंड कशी करते वेगवेगळी ते. तर आई आता दारात जात आहेत आणि म्हणतायत, शमिका अगं ये बाळा, तूच एकटीच राहिली आहेस म्हणून हाका मारतात. तर शमिका म्हणते आले आले. आणि मग त्याच्यानंतर आई घराला कुलूप वगैरे लावतात आणि मागे बसूया का, मागे बसून सगळे भेंडा वगैरे खेळूया असं समीरचं बोलणं चालू आहे. तर मकरंद म्हणतो की माझे काही कॉल्स आहेत ते बसून मी पुढे बसून करतो. तर स्वीटी म्हणते की काय कोई बात नाही, मकरंद हमें जॉईन कर लेगा. अगं काय हे असं म्हणत आई शमिकाला म्हणतात. तर शमिका समीर दादा ही बॅग घे यार, सॉरी जड आहे असं म्हणून सांगते. आणि मग समीर म्हणतो की एवढं सामान घेऊ नये, जेवढं झेपेल तेवढंच घ्यावं. तर शमिका त्याला सांगते कशाला, तिथे रील बनवायला नकोत का, खूप ड्रेस पाहिजेत म्हणून मी घेतले, जा घेऊन जा असं म्हणून सांगते ती. आणि अरे चला रे लवकर चला चला, सानू आणि मी पुढे बसतो असं बाबा सांगतात. आई घराला छान कुलूप वगैरे लावतात, परत एकदा दारावरनं असं हात बीत फिरवतात आणि आई म्हणतात आले आले. आणि असे सगळेजण प्रेक्षकांनो गाडीत बसून गेलेत. पण ते गाडीत बसून जाताना एक व्यक्ती जी आहे ती त्यांच्यावर लक्ष ठेवते. कोण असेल ती व्यक्ती प्रेक्षकांनो? अर्थातच घमंडे. आणि ही सगळी गाडीत बसून जाताना गणपती बाप्पा मोरया असं म्हणतात आणि गाडी प्रवासाला निघून जाते. तर घमंडे आता काय करतोय बघा. घमंडे तिथे वरूनच ना माकडासारख्या बसून लपून राहिला आणि तिथनंच तो नारडाला फोन लावतो, नारडा बिल्डरला, आणि काय सांगतो बघा आता.
हां सर, हे सगळे किल्लेदार घराला कुलूप लावून ना कुठेतरी निघून गेलेत. कुठे निघून गेलेत म्हणजे कुठे गेलेत असं नारडा बिल्डर विचारतात. मग घमंडे म्हणतात, सर मला वाटतं बहुतेक ते बोरथळला गेले असावेत. बोरथळला? काय प्रॉपर्टी वगैरे विकायचं काय डोक्यात नाही आहे ना त्यांच्यात? तर घमंडे म्हणतात, नाही तसं नाही वाटत मला. तर लगेच नारडा बिल्डर म्हणतात, तुम्ही तुमचं डोकं चालवू नका, हे बघा पूर्ण लक्ष ठेवा, एखादी चूकसुद्धा आपल्याला महागात पडेल. काही झालं तरी हे घर आपल्या हातातून जाऊन चालणार नाही आहे. ते काय करतायत, कुठे जातायत त्याच्याकडे डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवा असं आता नारडा बिल्डर सांगतात आणि म्हणतात, जरा जरी संशय आला तरी मला कळवा. मग घमंडे म्हणतात, नाही सर काही काळजी करू नका, मी लगेच निघतो आणि मी सुद्धा त्यांच्या पाठोपाठ जातो. तर नारडा बिल्डर हूं म्हणतात, आता बघूया ना घमंडे पकडल्या जातात का. तर आता भाऊ दारात उभे आहेत, येवा येवा येवा, बोरथळी किल्लेदार कुटुंबाचं हार्दिक स्वागत असा वगैरे. समीर म्हणतो, धरा धरा काका, जड आहे जड आहे असं म्हणत. आणि मग आता दोघ सगळं मिळून बॅगा वगैरे घेतात. ये सानू ये सानू, चला आता सगळे कसं असं बरं असं वगैरे चाललंय त्यांचं बोलणं. या या या. मग आई म्हणतात, काय स्वीटी बघितलंस का, हे आपलं बोरथळचं घर आहे. मागच्या वेळेला तू आली होतीस तेव्हा आठवतं का, झाड पडलं होतं घरावर, केवढी वाताहत झाली होती. आणि मग सगळे असं घराकडे निरखून वगैरे बघतात. मग स्वीटी म्हणते, पण आता किती छान दिसते असं म्हणून. मग शमिका पण म्हणते, खूप सुंदर आहे तुमचं घर. मग आई म्हणतात, हे तुमचं नाही आपलं घर, अगं तुझ्या काकांनी छान दुरुस्त करून घेतलंय सगळं वगैरे सांगतात इथे. हा मकरंद कुठे राहिला, अरे मकरंद ये ना असं म्हणून. मकरंद म्हणतोय, आलो आई. अगं काय आहे शमिका. मग शमिका म्हणते, काय रे माझी बॅग आणलीस का? तर शमिका म्हणते, शमिकाला असं म्हटलं तर हो. तर त्याच्यानंतर शमिका, काय गं दगड भरून ठेवलेस का बॅगेत? तुम्ही सगळे सारखेच भाऊ आहात, सगळेच भाऊ ना क्रुअल असतात असं शमिका म्हणते मकरंदकडे बघून. मग आई म्हणतात, का रे का छळताय तिला, कारण मकरंदने विचारलं असं दगड भरून आणलेस का. आणि बरं चला या आत या असं म्हणून सांगतात. ये स्वीटी ये, सीमा ये ग असं म्हणून सांगतात. आणि मग त्याच्यात आल्या आल्या सीमाला म्हणतात, सीमा एक काम कर बरं, आज जा तिथे जा, देवाजवळ ना एक ताम्हण ठेवलंय, त्याच्यात निरांजन आहे, दिवा आहे, तर सगळं घेऊन ये आणि ये. मकरंद आणि स्वीटी पहिल्यांदाच येतात ना बोरथळा, आपण त्यांना छान ओवाळून आत घेऊया वगैरे असं सांगतात. मग त्याच्यानंतर सीमा आतमध्ये जाते. तर मकरंद लगेच म्हणतो, आई काय आहे तिकडे झालंय ना सगळं. तर आई म्हणतात, अरे वा इकडे नको का व्हायला, छोटे किल्लेदार पहिल्यांदाच येतात त्या बायकोला घेऊन या घरी, मग त्यांचं स्वागत नको का करायला नीट असं म्हणून विचारतात. आणि आता बघा सीमा आलेली आहे. मग इथे सगळ्या स्वीटी तू इथे उभी राहा असं मकरंदला बोलवतात, ये इकडे बाजूला ये. मकरंद म्हणतो मी चप्पल काढून येतो. मग मकरंद चप्पल काढून येतो. बाबा पण खुश होऊन बघतायत. आणि आता बाजूला उभं राहा बरं. आणि सीमा मिळालं का सगळं? तर सीमा म्हणते हो आई मिळालं. आणि सीमा ते तबक वगैरे घेऊन येते बाहेर. आई सीमाला सांगतात ओवाळ तू त्यांना. तर सीमा म्हणते मी? तर आई म्हणतात हो अगं तू मोठी जाऊ आहेस, तुझा मान आहे तो, ओवाळ. आणि मग इकडे सीमा तोंडावर माशीसुद्धा हलत नाही, तोंड वाकडं करते आणि ते ओवाळते. आणि आई तेवढ्यात मकरंदला म्हणतात अरे मकरंद जरा हस.
छानपैकी दोघांचं इथे औक्षण केलं जातं. मकरंद पण हसतो लगेच तोंडावर वाकडं हे करून असं. आणि मग त्याच्यानंतर स्वीटीकडे बघतो आणि मग इथे सानू म्हणते आजी मला पण असं कर ना. तर बाबा म्हणतात म्हणजे आजोबा म्हणतात करणार पण तुझं लग्न झाल्यावर. तर आई म्हणतात काय हो अजून लहान आहे माझी नात, अजून खूप छोटं आहे माझं बाळ, काहीतरीच काय तुमचं. तर बाबा पण म्हणतात हो खरंच आहे ते. आणि मग आरतीला नमस्कार कर असं म्हणून सांगतात. मग दोघं मिळून त्या आरतीला छान नमस्कार करतात. चला दोघं मिळून आत या, उजवा पाऊल घरात पहिल्यांदा टाका आणि मग त्याच्यानंतर स्वीटी तुझ्या हातात तो नारळ आहे ना तो जाऊन देवासमोर नेऊन ठेव असं वगैरे सांगितलं जातं. आणि दोघंही देवाला नमस्कार करून या असं सांगतात तिकडे. आता दोघं जण आत घरामध्ये पाऊल ठेवतायत पहिलं. घरात गेल्यानंतर सांगतात तिथे देवघर आहे, तिथे नारळ ठेव, जा रे मकरंद दाखव तिला, नमस्कार करा दोघेही असं सांगतात. आणि मग आलं ना सगळं सामान वगैरे. आणि मग बाबा म्हणतात मी जरा सानूला घेऊन जाऊन येतो, शिमग्याचा प्रोग्राम काय येतो बघून येतो असं म्हणून भाऊ बरोबर आता ती दोघं जण बाहेर पडलेत. शमिका उड्या मारत आतमध्ये गेलेली आहे. जाताना आता तुला काय हवंय का वगैरे, तर आई म्हणतात नाही सगळं आणलेलं आहे असं. आणि मग आई आता सीमाला म्हणतात सीमा आठवते का तुला, तुझं आणि समीरच्या लग्नानंतर तुझंसुद्धा असाच केला होता आपण गृहप्रवेश नाही का रे वगैरे, आणि आता या त्यांची वेळ असं म्हणून म्हणतात. बरं सीमा आपण आता तयारीला लागूया असं म्हणतात. आणि मकरंदकडे बघून म्हणतात मकरंद स्वीटीला घर दाखव आपलं जा असं म्हणून आता त्या दोघांना पाठवून दिलंय. आणि मग स्वीटीला सीमाला म्हणतात आपण पुरणपोळीच्या जरा तयारीला लागूया. मग सीमा म्हणते पुरणपोळी इथे, आणि आता वाटलं काहीतरीच काही आई, अहो प्रवास करून दमायला झालंय असं म्हणून सीमा म्हणते. आणि आई आता तिच्याकडे बघत राहतात. आणि मग सीमा म्हणते AC तरी नसेल या घरात, पंखा तरी आहे ना. तर आई म्हणतात अगं हो आहे ना, आणि मी काय तुला लगेच कामाला झुंपत नाहीये, तू बस जरा हवेवर, पण नंतर तर आपल्याला कामाला सुरुवात करावी लागेल ना. तर लगेच सीमा म्हणते आई प्लीज इथे मला ओट्याशी उभं करू नका हां असं म्हणून सांगते. समीर म्हणाला की आपण ट्रिपवर जातोय म्हणून मी आली आहे, मला जर माहिती असतं ना की इथे येऊन कामच करायची आहेत ना तर मी आलेच नसते, तिकडेच थांबले असते. मग सीमा असं समीर ओरडतो, नव्हतं म्हणाला होतास तू, तूच मला सुट्टी घ्यायला लावलीस ना, किमान माझं मला तरी एन्जॉय करू दे असं सीमा आता तोंड वाकडं करून बोलते इकडे. आणि म्हणते आई मी ना खरंच खूप दमली आहे, मी जरा रूममध्ये जाऊन आराम करते असं म्हणून माझी बॅग असं बॅग घेते आणि निघून जाते तिकडनं. तोंड बघा कसं करते. आणि आता आई आपल्याच विचारात आहेत बरं का. बिचाऱ्या आईचं तोंड मात्र इथे पडलेलं आहे आणि समीर आईकडे बघतोय. आता बहुतेक समीरच मदत करेल आपल्या आईला. तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सीमाला काहीतरी बोला जरा. आणि प्रेक्षकांना एक महत्त्वाची सूचना सांगायची राहिली किंवा महत्त्वाचं सांगायचं राहिलं आहे की आपल्या स्टार प्रवाह अवॉर्ड्समध्ये आपल्या या सिरियलला भरपूर बक्षिसं मिळाले, त्यामुळे या टीमचं खरंच खूप अभिनंदन करूया. आणि उद्याच्या भागात इथे सगळे बोंबलत आहेत आणि तेवढ्यात सीमा काहीतरी कारस्थान करणार आहे. इंटरेस्टिंग भाग होणार आहे, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.